गुड मॉर्निंग, सुप्रभात मंडळी. चला, सगळ्यांनी काल तुम्ही बघितलं असेल कालच्या व्हिडिओमध्ये की भाई कशी बघा कॅप्टनची धमकी. चला, फायनली आम्ही हे स्पॉट करायला चाललोय. चला, फायनली आम्ही पहिला स्पॉट केलाय. इथून पूर्ण आपली तिरुपतीची बालाजी सिटी आहे ना, ती दिसते पूर्ण. ससा.
दिसतोय कसा?
चला, पाणी बघा ना, वरतून येतो मुखातून. गुड मॉर्निंग, सुप्रभात मंडळी. चला, सगळ्यांनी काल तुम्ही बघितलं असेल कालच्या व्हिडिओमध्ये की टकली केलेली आहे आणि आता आम्ही चाललोय मंदिरामध्ये दर्शन करायला. सगळे दर्शन करूया चला. आणि टकली कशी वाटते ना, नक्की सांगा. चला, फायनली जे तिरुपती बाप्पांचं दर्शन झालंय आमचं आणि आता आम्ही तयारी करून निघालो पुन्हा एकदा. जे वरचे 6 दर्शन आहेत ना, ते 6 दर्शन करायला चाललो. तर चला, 6 दर्शन करूया. बस बस, तू बस तिथे.
पुढे बस ना तू मग.
मी बस. चला, गोविंदा गोविंदा गोविंदा. चलो, अंकल के साथ हम लोग जा रहे हैं. चला, 6 पॉइंट करूया फटाफट फटाफट. पोरांना फोटो काढायचे आहेत बाबा, किती फोटो करते काही थकत नाही.
फोटो काढू परत यायचा आपल्याला फोटो काढायला इकडं.
हा, जर तिकडे इकडे फोटो काढत असेल तर तिकडे फोटो काढत राहू नका जास्त. भाई कशी बघा कॅप्टनची धमकी. चला, फायनली आम्ही हे स्पॉट करायला चाललोय. क्लिअर नाही दिसत बहुतेक. सरायू श्रीवारी पाडलू शिला आश्रम चक्रीनाथम विष्णुगोपालम टेम्पल अक्षय संगम. चला, हे 6 पॉईंट करूया.
पाणी.
त्यांच्या मामाचे.
चला, फायनली आम्ही पहिला स्पॉट केला आहे. इथून पूर्ण आपली तिरुपतीची बालाजी सिटी आहे ना, ती दिसते पूर्ण इथून, या मंदिराच्या इथून. आणि ते दर्शन झालेलं आपण आणि आता आपण पुढे निघतोय. चला, दुसऱ्या स्पॉटवरती जाऊया. चला. चलो, सेकंड पॉइंट आ गया. सेकंड पॉइंटला आम्ही आता चाललो. यार, गांधीजीचं तरी ना जरा या ठेवा. चला, मोठे मोठे साप बी पदा इथं नीट. चला, फायनली शिलातोड. दगड आहेत मोठ्या मोठ्या खूप आणि ते जॉईंट आहेत. सो त्या बघायला आलं. हे बघा, ह्यांना म्हणतात शिलातोड. कोंबडे.
ते पण चित्र, ते चित्र मेन तिथे वरती, ते पण वरती चित्र ना.
<laughs> चला, कबूतर सुद्धा आहे तिथे. ससा.
दिसतोय कसा?
कापूस पिंजरून ठेवलाय कसा?
चिंबोरी आहे का तिथं?
कुठं?
तिथं कोपऱ्यात आहे तिथं. दिसली का?
कुठं रे? हा, चिंबोरी चांगली नजर आहे तुझी. कॅमेरा नाही अजून ती हळदी हळदी. चिंबोरी बघा, चिंबोरी. तो लालवाला तसा का साप दिसतो ना. चला, शिवशंभूंचं दर्शन करूया. शिवशंभूंचं दर्शन घ्यायला पोर आलेली आपली. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
दगड बघा ना कशी उभी राहिली अशी दगड. चला, दोन स्पॉट आलेले आहेत. जरा केस विंचरच होतो रे यार. चला, दोन स्पॉट करून तीन स्पॉट झालेले आहेत. आता तीन बाकी आहेत. हा, तीन बाकी. चलो, गोविंदा गोविंदा, श्रीनिवासा व्यंकटरमणा गोविंदा. चला, पाणी बघा ना, वरतून येतो मुखातून. या ठिकाणी आंघोळ वगैरे पण करतात लोक. आणि मंदिर सुद्धा येतं. श्री गंगादेवी अम्मवारू. चला, श्री गंगादेवी अम्मवारू दर्शन करूया गंगा मातेचं. खूप छान मूर्ती आहे. सुंदर. तो केला जातो कसा सोलून खातात ना, सालपट बी नाही करत ना. चला, पाचवा पॉइंट. चार पॉइंट झाले, पाचवा पॉइंट.
काय काय चपली ठेवल्या इथं
अरे ते पोरांची मागणी पुरी कर रे दादा यार.
यांचे.
मग
अरे पोरा आपले, आपला जीव की प्राण आहेत पोराई.
हा ना?
अरे तो
अरे तुम्ही पण जरा चांगलं बोला ना रे.
दोन ज्यूस पाजले. ती रील्स जाम व्हायरल झाली, इथे जास्त करू आपण व्हायरल. भाऊ आहे आपला, भाऊ रोशन भाऊ. बडा भाई कानसूर काका.
श्री अंजना देवी श्री बाला बलंजया स्वामी टेम्पल.
चला वेणुगोपाळ शेवटचा दर्शन आमचा आणि दर्शनाला चाललोय. 5 झालेत, आता 6वा दर्शन आहे आमचा हा. हा हा फोटो करायला त्यांचा. चला शेवटचं दर्शन करूया वेणुगोपाळांचं आणि मग रूमवरती जाऊन पुन्हा एकदा शर्ट आणि धोती लावूया फोटोशूटसाठी. भावानो, दीदीने टिकली लावली पण पैसे आमच्याकडे ॲक्च्युली सुट्टे नव्हते, गुगल पे होते, त्यामुळे तिने सहज खुशीने टिकली लावली. म्हणजे नको पैसे नंतर त्या, काय हरकत नाही. त्याच्यासाठी धन्यवाद दीदीचे.